Ramesh Paikrao, अध्यक्ष, गोरेगाव तालुका, Republican party of India, Ramdasji Athawale साहेब. त्याचप्रमाणे माझ्यासोबत उत्तर पश्चिम जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय रेश्मा खानजी आहेत आणि तसेच माझ्यासोबत वाहतूक विभागाचे मुंबई रिक्षा मेन्स युनियनचे मुंबईचे कोषाध्यक्ष आणि त्या रिपब्लिकन पक्षाचे नेते आदरणीय राकेश कुमार वर्माजी उपस्थित आहेत. आज आम्ही नॉर्थ पोलीस विभागाचे सहाय्यक पोलीस वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि आपणास कल्पना असेल की गेल्या अनेक दिवसापासून ने गोरेगाव पूर्व विभागातील नेस्को उड्डाणपूल, मोनालताई गोरे उड्डाणपूल ते नेस्को गॅपपर्यंतचा जो दुहेरी मार्ग आहे की एकेरी करण्यात आलेला आहे, त्याचं निवेदन आम्ही जोगेश्वरी पूर्व पोलीस ठाण्याचे वाहतूक विभागाचे निरीक्षक यांना दिलेलं असून त्यांनीसुद्धा सकारात्मक भूमिका घेतली होती, परंतु पुढे काय झालं त्याची काही कल्पना नाही. त्यांनी संध्याकाळी सात ते आठ या दरम्यान एकेरी वाहतूक आणि दिवसभर ती वाहतूक दुहेरी करण्याचा दूरध्वनीवरून कळवलं होतं, परंतु त्यानंतर मात्र त्यांनी घुमजाव करत तो मार्ग परत एकेरी राहणार असल्याचं आम्हाला दूरध्वनीवरून सांगितलं. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या सोळा तारखेला आम्ही जोगेश्वरी वाहतूक विभागावरती निदर्शनं आणि एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्याची माहिती आज सहाय्यक पोलीस आयुक्तांना आम्ही देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि त्या विभागामध्ये जो वाहतूक पोलिसांकडनं अनागोंदी कारभार होतो आहे, मग रिक्षा चालक असतील, जिथे उभे राहतात, जिथे भाडं सोडतात, त्या भाडं सोडत असलेल्या जागेवरती फाईन मारणं, जिथे रिक्षा स्टँड असेल त्या रिक्षा स्टँडवरती जाऊन फाईन मारणं, त्याचप्रमाणे वाहतूक विभागाचे अगणित प्रश्न त्या विभागामध्ये उपस्थित झाल्याने अनेक निवेदनही देऊन व जोगेश्वरी वाहतूक पोलीस ठाण्याने त्या किंवा सिनियरनी कुठलाही सकारात्मक प्रतिसाद न दिल्याने आणि वेळोवेळी एका खाजगी व्यावसायिक नेस्को असेल किंवा तेथील जे खाजगी व्यावसायिक आहेत त्यांना साजेशी त्यांच्या फायद्याची निर्णय घेणाऱ्या या वाहतूक पोलिसांच्या विरोधामध्ये येणाऱ्या सोळा तारखेला अर्थात सोमवारी आम्ही उग्र निदर्शनं आणि धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. मी गोरेगावमधील सर्व रिक्षाचालक असतील, गोरेगाव पूर्व विभागामधील जे नागरिक असतील, ज्यां ज्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि ज्यांनी रुग्णसेवा असतील, विद्यार्थी असेल, यांच्या यांचा जराही विचार न करता गोरेगाव पूर्वमध्ये एकमेव ट्रामा केअर रुग्णालय आहे आणि त्या रुग्णालयाला जाणारा रस्ताच वाहतूक विभागाने बंद केल्याने याच्या विरोधामध्ये आम्ही येणाऱ्या सोळा तारखेला म्हणजे सोमवारी सकाळी बारा दुपारी बारा ते संध्याकाळी पाचपर्यंत धरणे आंदोलन निदर्शन आयोजित केले. या सर्व निदर्शनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि या प्रशासनाला जाब विचारावा एवढी मी आपणास विनंती करतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.